नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर मार्केटमधील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मार्केटमध्ये जी वाढ झाली त्या वाढीमागील प्रमुख कारणं कोणती होती, त्यानंतर कोणत्या सेक्टरमध्ये सर्वात जास्त खरेदी झाली आणि कोणत्या सेक्टरमध्ये घसरण झाली ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आज आपल्याला मार्केटमध्ये फक्त एकच रंग बघायला मिळाला, तो म्हणजे हिरवा रंग. सर्व सेक्टरमध्ये आज आपल्याला जोरदार खरेदी बघायला मिळाली. फक्त FMCG सेक्टरमध्ये थोडा दबाव आपल्याला दिसून आला. निफ्टी 50मध्ये जर आपण बघितलं तर आज 170 पॉईंटची वाढ आपल्याला बघायला मिळाली, म्हणजेच आज बाजारामध्ये पॉझिटिव्ह मूड आपल्याला बघायला मिळाला. त्यानंतर बँक निफ्टीमध्ये सुद्धा 260 पॉईंटची वाढ दिसून आली. त्यानंतर सेन्सेक्समध्ये जवळजवळ 600 पॉईंटची वाढ बघायला मिळाली. आता आपण बघणार आहोत बाजारामध्ये जी वाढ झाली त्या वाढीमागील प्रमुख कारणं कोणती होती. गेल्या काही दिवसांपासून अमेरिका आणि भारत या दोन्ही देशांमध्ये आपल्याला व्यापार तणाव बघायला मिळत होता. त्यामागचं कारण असं आहे, अमेरिकेने भारतावरती लावलेलं 50% टॅरिफ आणि यामुळं दोन्ही देशांमधील व्यापार संबंध आपल्याला बिघडताना बघायला मिळाले होते आणि त्याचा परिणाम आपल्याला मार्केटवरती दिसून येत होता. परंतु आज आंतरराष्ट्रीय चर्चा सकारात्मक झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. अमेरिका आणि भारत, त्यानंतर चीन आणि अमेरिका यांच्यातील व्यापार चर्चांमध्ये चांगले संकेत मिळाले आणि गुंतवणूकदारांना वाटलं की भविष्यात आता बाजार सुरक्षित राहू शकतो, म्हणून आपल्याला आज मार्केटमध्ये जोरदार खरेदी बघायला मिळाली. थोडक्यात आंतरराष्ट्रीय चर्चा सकारात्मक असल्यामुळं बाजाराला मोठा बूस्ट मिळताना आपल्याला दिसून आला. त्यानंतर दुसरं जे कारण आहे ते आहे इन्व्हेस्टर, म्हणजेच गुंतवणूकदारांचा त्या सकारात्मक बातमीनंतर आत्मविश्वास आपल्याला वाढताना दिसून आला. सुरुवातीला आपल्याला थोडी मंदी बघायला मिळाली, परंतु सकारात्मक बातम्यांनंतर आपल्याला गुंतवणूकदारांकडून खरेदी बघायला मिळाली. त्यानंतर तिसरं कारण आहे सेक्टर वाईज परफॉर्मन्स. आज ऑटो सेक्टर, त्यानंतर बँकिंग सेक्टर आणि IT sector या महत्त्वाच्या सेक्टरमध्ये जोरदार खरेदी झाली आणि त्याचा परिणाम आपल्याला सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये दिसून आला. थोडक्यात सांगायचं जर झालं तर आंतरराष्ट्रीय सकारात्मक बातम्या प्लस लोकांचा म्हणजेच गुंतवणूकदारांचा विश्वास आणि सेक्टर वाईज खरेदी बरोबर बाजारामध्ये तेजी. आजच्या बाजारामध्ये जी वाढ झाली त्या वाढीमागं ही प्रमुख 3 कारणं होती. त्यानंतर सेक्टोरियल इंडायसेसमध्ये जर आपण बघितलं तर निफ्टी ऑटोमध्ये आपल्याला सगळ्यात जास्त खरेदी बघायला मिळाली. त्यानंतर फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये 0.4%. त्यानंतर निफ्टी FMCGमध्ये थोडीशी घसरण दिसून आली. त्यानंतर Nifty IT, Nifty media, Nifty metal या सगळ्यांमध्ये आपल्याला खरेदी बघायला मिळाली. त्यानंतर Nifty pharma, PSU bank, Nifty private bank, realty sector, healthcare index, consumer durable sector, Nifty oil and gas. म्हणजे आज आपल्याला बाजारामध्ये एकंदरीत खरेदीचा जोर दिसून आला. त्यानंतर बघणार आहोत निफ्टी 50चा टॉप गेनर स्टॉक. निफ्टी 50चा टॉप गेनर जो स्टॉक आहे तो आहे कोटक बँक. कोटक बँकेमध्ये आज जवळजवळ 2.75 टक्क्यांची वाढ आपल्याला दिसून आली. नक्कीच हे आपण टक्केवारीमध्ये बघतोय, जवळजवळ 53 रुपयांची वाढ या स्टॉकमध्ये आज आपल्याला बघायला मिळाली. त्यानंतर बघणार आहोत निफ्टी 50चा टॉप लुझर स्टॉक. निफ्टी 50चा टॉप लुझर जो स्टॉक आहे तो आहे श्रीराम फायनान्स. या स्टॉकमध्ये 80 पॉईंटची घसरण आपल्याला बघायला मिळाली आणि रुपयांमध्ये जर बघायचं झालं तर 5 रुपयाची घसरण आपल्याला या स्टॉकमध्ये आज दिसून आली. त्यानंतर पुढे बघणार आहोत गोल्ड. सोन्याची किंमत ही प्रति 10 ग्रॅमसाठी 1,14,110 रुपये आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर बघणार आहोत Crude Oil. कच्च्या तेलाच्या किमती आज आपल्याला प्रति बॅरल $68 प्लस दिसून येते. त्यानंतर बघणार आहोत डॉलर वर्सेस रुपीज. एका अमेरिकन डॉलरची किंमत ही 88 रुपये आणि 02 पैसे इतकी बघायला मिळते. म्हणजे आज डॉलरच्या तुलनेत रुपया मजबूत होताना आपल्याला बघायला मिळाला. तर ही होती आपली या व्हिडिओमधली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.